मिरज तालुक्यातील रसुलवाडी किसानपूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्रीकांत भीमराव जाधव यांची तर तंटामुक्ती अध्यक्षपदी मेजर यशवंत जाधव यांची एकमतानं निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, रसुलवाडी किसानपूर आणि कौलापूर व परिसर. मिरज तालुक्यातील रसुलवाडी किसानपूरच्या उपसरपंचपदी श्रीकांत भीमराव जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर तंटामुक्ती अध्यक्षपदी मेजर यशवंत जाधव यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. या निवडीवेळी लोकनियुक्त सरपंच सतीश जाधव, माजी उपसरपंच रामचंद्र मोरे, संजय जाधव, प्रमिला जाधव, पूनम जाधव, पोलीस पाटील अनिल जाधव, यशवंत जाधव, नानासो जाधव, योगेश जाधव, प्रदीप जाधव, मोहन नाईकवडी, आनंदा पाटील, भीमराव जाधव, वैभव काटकर, ग्रामसेवक संकपाळ madam, data operator Katkar madam, गावातील सर्व ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. रसूलवाडी किसानपूर ग्रामपंचायतीवर सत्ताधारी मंडळींची एकहाती सत्ता असून सदर नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल परिसरातून त्यांचं अभिनंदन होत आहे.